नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला कोणत्याही पदार्थाची चव 10 पटीने वाढवणाऱ्या गरम मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हे सगळे इन्ग्रेडियंट मी घेतलेले आहेत आणि हे सगळे इन्ग्रेडियंट मी ह्या मेजरिंग कप आणि मेजरिंग स्पूनने मेजर करून घेतलेले आहेत. त्यासाठी मी घेतलेलं आहे 1 कप धणे, 1/3 कप जिरे, 1 टेबलस्पून शहाजिरे, 1/4 कप बडीशेप, 1/4 कप काळी मिरी, 1 टेबलस्पून लवंग, 10 ते 12 चक्रीफूल, 2 टेबलस्पून खसखस, 1 टेबलस्पून हिरवी वेलची. याच्यामध्ये मी घेतलेलं आहे एक 15 ते 20 तमालपत्र, 5 जावेत्री, 10 मोठी वेलची, 1 टेबलस्पून नाकेश्वर, एक छोटा तुकडा जायफळचा आणि 10 ते 12 मी इथे दालचिनीचे 1 इंचाचे तुकडे घेतलेले आहेत. हे सगळं जिन्नस जे आहे ते आपल्याला आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजताना आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅसवर बिलकुल भाजायचं नाही आहे. आणि हे जे बारीक साईजचे जे गरम मसाले आहेत ते वेगळे भाजायचे आहेत आणि जाड्या साईजचे जे गरम मसाले आहेत ते वेगळे भाजायचे आहेत. चला तर आता हे सगळं आपण भाजून घेऊया. अशा प्रकारे हा सगळा छोट्या साईजचा जो गरममसाला आहे तो मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा आहे. नंतर हा थोडा जाडा आणि मोठ्या साईजचा जो गरममसाला आहे तो आपण मंद गॅसवर भाजून घेऊया आणि नंतर सगळा गरममसाला एकत्र करून मिक्सरमधून वाटून घेऊया. अशा प्रकारे हा सर्व गरममसाला मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आता हा थंड झालेला आहे, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटून घेते. अशा पद्धतीने हे सर्व मसाले मी मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतलेले आहेत आणि तयार झालेला आहे आपला खमंग गरममसाला. माझ्या किचनमध्ये या गरम मसाल्याचा छान सुगंध सुटलेला आहे. हा गरममसाला तुम्ही एका हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवा, हा 6 महिने टिकतो. हा गरममसाला तुम्ही कोणत्याही व्हेज नॉनव्हेज रेसिपीमध्ये घाला, त्या पदार्थाची चव नक्कीच 10 पटीने वाढेल. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.